जय महाराष्ट्र. येथील विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सरकारने एक अशी घोषणा केली होती दोन महिन्यापूर्वी की ह्या गणपतीला आम्ही गणपतीचा आनंदाचा शिधा वाटप करणार. पण जसा गणपती आला, गौरी गणपती विसर्जन झालं, अद्याप गडी कुठेही आनंदाचा शिधा वाटप केलेला नाही. तर हा शिधा फक्त कागल तालुक्यामध्ये वाटप केलेला आहे, राज्यात इतरच कुठेही हा शिधा मिळालेला नाही. गडहिंग्लज असू दे, चंदगड असू देत किंवा भुदरगड असू देत, कुठल्याही तालुक्यात या आनंदाचा शिधा वाटप केलेला नाही. फक्त घोषणा जाहीर करायच्या आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम हे सरकार आणि शासन करत आहे. एक किलो डाळ, एक किलो साखर आणि एक किलो तेल असं या प्रकारचं शिधा हा वाटप करण्यात येणार होता, पण अद्याप हा शिधा इथे कुठंच आलेला नाही. फक्त हा शिधा कागल तालुक्याच्या म्हणजे एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो डाळ, एक किलो तेल हा शिधा फक्त कागल तालुक्यातच तेवढाच वाटप करण्याला करण्यात आलेला आहे. माझं एवढंच विचारणं आहे की गडहिंग्लजच्या आणि आजरा चंदगडच्या या सर्वसामान्य लोकांनी काय गुन्हा केलाय काय? ही आज कालची पुढारीची बातमी आहे की कागलमध्ये आनंदाचा शिधा वाटप झाला, इतरच कुठेही आम्हाला मिळालं नाही. तर गोरगरीब लोकांना हा गणपतीत जर आनंदाचा शिधा मिळाला असता तर शंभर टक्के त्यांचा गणपती याच्यापेक्षाही आनंदात साजरा करता करण्यात आला असता. तर हा आनंदाचा शिधा तुम्ही देणार कधी? गणपती गेला, आता अनंत चतुर्थी येणार चार दिवसात, तुम्ही अनंत चतुर्थीच्या आत हा शिधा वाटप करणार काय सरळ पुढच्या गणपतीला वाटप करणार? हा तुम आमचा तुम्हाला थेट सवाल आहे. तर हे पानं पुसायचं काम जे आहे ते बंद करा. लोकांना खोट्या आश्वासनं द्यायची, खोटी आश भूलतापा मारायचे आणि कुठलेही सर्वसामान्यापर्यंत योजना पोचवायचं नाही, हे यापुढे शिवसेना कदापि खपवून घेणार नाही. लवकरात लवकर हा आनंदाचा शिधा या अनंत चतुर्थीपर्यंत वाटप झाला पाहिजेत, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू आणि तुमचं जे पितळ आहे ते शंभर टक्के उघडं करू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाकडे आमची मागणी आहे की गणपतीला खरं म्हणजे तुम्ही आनंदाचा शिधा वाटप करायला पाहिजे होता, पण आनंदाचा शिधा या तुम्ही वाटप न केल्यामुळं गोरगरीब लोक या आनंदाच्या शिधापासून वंचित राहिलेले आहेत. त्यांना लवकरात लवकर तुम्ही हा आनंदाचा शिधा जो शंभर रुपयेमध्ये आहे तो लवकरात लवकर वाटप करा. आता ह्यापुढे दुसरा सण येणार दसरा, त्यानंतर येणार दीपावली, प्रत्येक वेळा गोरगरिबांची फसवणूक होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
दोन महिन्यापूर्वी महायुती सरकारने जो गणेशोत्सवासाठी सर्व गणेश भक्तांसाठी आनंदाचा शिधा जो जाहीर केला होता तो अजूनपर्यंत तरी गडहिंग्लज, आजरा, चंदगड ह्या भागात मिळालेला नाही. पण कालच एका वर्तमानपत्रात जी बातमी आली, कागल तालुक्यात ह्या आनंदाच्या शिधाचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे गडहिंग्लजकर नागरिकांच्यात मात्र एक संताप व्यक्त होत आहे. त्या शिधाअंतर्गत एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो डाळ आणि एक किलो तेल ह्या चार वस्तूंचा जिन्नस जिन्नसांचा एक संच सर्व नागरिकांना शंभर रुपयामध्ये मिळणार होता. त्या संचाची सर्व नागरिक चातकासारखे वाट पाहत होते, पण अजून तरी हा संच कोणालाच मिळालेला नाही. त्यामुळे इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता हा संच सर्व गडहिंग्लजकर नागरिकांना कधी मिळणार आणि जर मिळाला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कशा पद्धतीचं आंदोलन करण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूज या यूट्यूब चॅनलचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.